गणपती बाप्पा मोरया. नवरा बायकोचे धम्माल काॅमेडी Marathi jokes. मुलीचे अर्धे आयुष्य नवरा शोधण्यात आणि उरलेले अर्धे आयुष्य नवऱ्याच्या भानगडी शोधण्यात निघून जाते. रात्रीच्या दोन वाजता वीरूच्या घराच्या दारावर थाप पडली. वीरूची बायको, कोण आहे? हवालदार, आम्ही पोलीस आहोत. तुमच्या नवऱ्याचा अपघात झाला आहे. एक कार त्याच्या अंगावरून गेली आहे. त्याचे अगदी पापड झाले आहे. दरवाजा उघडा. वीरूची बायको, जर त्याचे पापड झाले आहे तर दरवाजा उघडायची काय गरज आहे, खालूनच सरकवा. आईशप्पथ मला असं वाटतं की धरणी फाटावी आणि मी त्यात पडून जावं. ज्यावेळी बायको म्हणते की माझ्यासारखी साधीभोळी बायको भेटली, नाहीतर दुसरी कोणी असती तर तुमचं भीरभीर पाडलं असतं. रात्री दोन वाजता अचानक बायकोला जाग आली तेव्हा नवरा शेजारी बेडवर नसल्याचे तिला दिसून आले. त्यामुळे ती उठली आणि शोधू लागली. तेव्हा तिला नवरा डायनिंग टेबलवर बसलेला दिसला. हातात कॉफीचा कप घेऊन तो भिंतीकडे एकटक पाहत होता आणि काहीतरी विचार करत होता. नवरा कॉफीचा कप एक एक घोट घेत होता आणि स्वतःचे अश्रू पुसत होता. म्हणून ती तिच्या नवऱ्याकडे गेली आणि म्हणाली, अहो काय झालं, इतक्या रात्री तुम्ही इथे काय करत आहात? नवरा म्हणाला, तुला आठवतंय का चौदा वर्षांपूर्वी जेव्हा तू फक्त अठरा वर्षांची होतीस? नवरा गंभीरपणे बोलला. नवऱ्याचे प्रेम पाहून बायको इमोशनल होऊन म्हणाली, हो आठवतंय. थोडा वेळ थांबल्यावर नवरा म्हणाला, कमिशनर असलेल्या तुझ्या वडिलांनी माझ्या कारमध्ये फिरताना आपल्याला पाहिले होते. बायको, हो हो आठवतंय. नवरा, त्यांनी माझ्या डोक्यावर बंदूक ठेवली आणि म्हणाले, एक तर तिच्याशी लग्न कर नाहीतर मी तुला चौदा वर्षे तुरुंगात पाठवीन. बायको, हो हो मलाही तेही आठवतंय. डोळ्यातून आलेले आणखी अश्रू पुसत नवरा म्हणाला, आज मी सुटलो असतो. बायकोने बनवलेल्या जेवणाची खास चव जर चाखायची असेल तर त्या दिवसाची वाट पहा जेव्हा तिचे माहेरचे घरी येतात.
जज: तू त्या माणसाला ट्रक समोर का ढकललेस? वीरू: साहेब, तो असाही मरणारच होता. जज: तुला कसं माहिती? वीरू: तो त्याच्या लग्नाची पत्रिका वाटत होता. जज: तुला बाइज्जत बरी केले जात आहे. लग्नाच्या पहिल्या रात्री बायकोशी काय बोलावे या विचाराने वीरू अगदी कन्फ्यूज होता. मग खूप विचार करून वीरू म्हणतो, तू तुझ्या घरच्यांना सांगितले आहेस ना आज रात्री तू येथेच थांबणार आहेस. Thanks for watching. असेच व्हिडिओ बघण्यासाठी Katha Nari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.